नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त सर्वांना आवडतील असे हाय प्रोटीनयुक्त कटलेट दाखवणार आहे. चला तर मग आता हे कटलेट बनवायला सुरुवात करूयात. त्याकरता मी इथे एक वाटी हरभरा घेतला, तो स्वच्छ धुवून घेतला आणि चार ते पाच तास गरम पाण्यात भिजत ठेवलेला आहे. हरभरा आता छान भिजलेला आहे, याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि आता हा मिक्सरमधनं वाटून घ्यायचा आहे. तसेच इथे मी अर्धा वाटी सोया चंक्स् घेतलेले होते, ते पाण्यामध्ये उकळवून घेतलेले आहेत आणि त्याच्यातलं सुद्धा सगळं पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता हे सुद्धा मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आता हरभरा आणि सोया चंक्स् मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहेत. तसेच पन्नास ग्रॅम इथे मी पनीर किसून घेतलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आज याच्यात मी सेंधव मिठाचा वापर केलेला आहे, तर इथे मी चवीनुसार सेंधव मीठ घेतलेलं आहे. तसेच एक चमचा धने जिरे पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर, लाल तिखट आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी बाइंडिंग करता दोन टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. तसेच आता याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातलेली आहेत. सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि थोडासा गोळा मी हातात घेऊन बघत आहे, बाइंडिंग होतंय का, नाही तर परत आपल्याला थोडंसं बेसन पीठ घालावं लागेल. छान बाइंडिंग झालेलं आहे. तर आता याच्या आपण छोट्या टिक्की बनवूयात. याचे गोल आकाराचे असे मी कटलेट बनवून घेतलेले आहेत आणि आता हे आपण पॅनमध्ये थोडंसं तेल सोडून छान शॅलो फ्राय करून घेऊयात. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे कटलेट्स घातलेले आहेत आणि आता हे दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त गरमागरम हाय प्रोटीनयुक्त असे हे कटलेट तयार झालेले आहेत. याच्यामध्ये आपण पनीर, हरभरा आणि सोया चंक्सचा वापर केलेला आहे. हे सर्व करताना याच्यावरनं मी पातळ कांद्याच्या रिंग्स ठेवलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि सगळ्यांवर मी चाट मसाला भुरभुरवला आहे आणि मस्त आंबट गोड अशा खजूर चिंचेच्या चटणीबरोबर मी हे सर्व केलेले आहेत. तेव्हा तुम्ही हे पौष्टिक असे कटलेट नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.